परिषदेच्या प्रचारानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले आपणा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय भाऊ, आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले उस्मान सेठ तांबोळी, माजी नगराध्यक्ष वैभवराजे जगताप, माजी नगराध्यक्ष दीपक ओव्हाळ, माजी नगराध्यक्ष प्रशांत ढाळे, माजी उपनगराध्यक्ष अहमद कुरेशी, माजी उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल कांबळे, माजी नगराध्यक्ष हनुअप्पा तांबोळी, श्रेणिक सेठ, अल्ताफ सेठ, अमरजित साळुंके, सुरेश इंदुरे, डॉक्टर अमोल गाडगे, माजी नगराध्यक्ष अमोल शेठ संचेती, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व उमेदवार, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय नंदिनीताई काकी, दुसरे या प्रभागातून उभे असलेले उमेदवार राजू वाघमारे, पल्लवीताई अंधारे आणि या प्रभागातील सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, सगळ्यांना प्रश्न पडला असेल इथं धनुष्यबाण आहे आणि तुतारीचा माणूस इथं काय करतोय. मी आलोय ते केवळ भाऊंच्या प्रेमापोटी इथं आलेलो आहे. भाऊंनी आदेश दिला, मी इथं हजर झालो. सध्या भाऊ असा आहे की अकलूजला सगळ्या बाजूने वेढा मारलेला आहे. त्याचं चालूच आहे आमचं, तिथं उत्तरं देतोय. एकच सभा घेतली मी सुरुवातीला आणि आज उद्या शेवटची घेणार आहे अकलूजला. बाकीचे आमची सगळी नवीन पिढी सांभाळते, गावातले कार्यकर्ते सांभाळते सगळं. मी एकच सभेला फिरलो फक्त. असू दे, अकलूजचा विषय काढत नाही, आपल्याला करमाळ्यावरती बोलायचं आहे. आदरणीय भाऊंच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी जे पॅनल उभा आहे, या पॅनलच्या सर्व नगरसेवकांना आपण निवडून द्यावं. भाऊंनी जो आता पक्ष निवडलेला आहे त्या खात्याचे जे मंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, एक दिलदार व्यक्तिमत्व, कुठलं पक्ष पाहत नाहीत, काय पाहत नाहीत, सरळ हाताने मदत करायची.
आणि त्याचा मी साक्षीदार आहे.
बस काय.
कारण का अकलूज जेव्हा नगर परिषद करायची होती, सेहेचाळीस दिवस अकलूजकरांनी उपोषण केलं आणि आम्ही सुद्धा ते उपोषण केलं. सेहेचाळीस दिवस साखळी उपोषण गावाने केलं. प्रस्ताव देऊन सगळं झालं होतं, एक वर्ष त्याला मंजुरी मिळत नव्हती. परंतु काही आपल्या जिल्ह्यातले शिवसेनेच्या सहकाऱ्यांना घेऊन रणजितदादा एकनाथ शिंदे साहेबांना भेटले. एका रात्रीत जी आर काढला आणि अकलूजचं सेहेचाळीस दिवसाचं उपोषण संपवून अकलूजला नगर परिषदेचा दर्जा दिला. नुसतं एवढ्यावरच थांबले नाही. रणजितदादांनी त्यांच्याकडं अंडरग्राऊंड ड्रेनेजसाठी मागणी केली. दोनशे कोटी रुपये अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीमसाठी एकनाथ शिंदे साहेबांनी दिले. केंद्राची पाणी पुरवठ्याची स्कीम होती तीनशे कोटी, राज्य शासनाची शिफारस लागत होती ती सुद्धा त्यांनी त्वरित दिली. ते तीनशे कोटी सुद्धा मंजूर केली. आता जवळजवळ साडेपाचशे कोटी रुपयाची कामं अकलूज नगरीमध्ये चालू आहेत. म्हणजे अशा दिलदार नेत्याच्या नेतृत्वाखाली आदरणीय भाऊंनी सेनेत प्रवेश केलेला आहे. आणि या ठिकाणी नक्कीच आता करमाळा तालुक्यातील करमाळा शहराने अनेक वर्षाचा विकासाचा वनवास भोगलेला आहे. कारण का बऱ्याच वेळा असं झालं की भाऊ जिकडे जाते त्याच्या विरोधातली सत्ता वर येते. त्यामुळे मनात किती असलं विकास करायचं तर वरनं काही झोळीत पडत नव्हतं. परंतु आता झोळीत भरभरून देणारा माणूस तुम्हाला भेटलेला आहे. त्यामुळे नक्कीच आता करमाळावासियांनी ठरवायचं आहे. माझी सगळ्यांना येणाऱ्या निवडून येणाऱ्या सदस्यांना विनंती राहील, इलेक्शन झाल्यावर राजकारण बाजूला ठेवायचं, गावचं सगळं गाव बोलवा आणि कुणाला कुठं काय काय करमाळ्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून पाहिजे ह्याच्यावरती टाउन प्लॅन कसा झाला पाहिजे ह्याच्यावरती चर्चा घडवा. चर्चा घडवून तुमचे नगरपालिकेचा ठराव करा आणि शिंदे साहेबांकडे जावा. मी सुद्धा दिल्लीत असतोय, काही राज्याच्या योजना असतील, काही केंद्राच्या योजना असतील.